डॉक्टर स्नेहाचं मी समजू शकतो रागराग करणं, पण ही मनवा का त्या न्यू डॉक्टरला पाहत आहे रागाने? अनुराग प्रेमला म्हणतो. अरे हो ना, ती का पाहत? प्रेमही तिकडेच पाहत होता. हॅलो न्यू इंटर्न्स, तोच एक आवाज कानावर आला आणि सर्वच हे न्यू इंटर्न स्तब्ध झाले. राधा संध्याशी आपलं बोलणं मध्येच सोडून त्या आवाजाकडे पाहायला लागले. I know तुम्ही आता मला न्यू नसून एक महिना जुने झाला आहात, पण त्याचं काय आहे ना, डॉक्टर श्रीनिवास सर हसून म्हणतात, माझी खूप क्लोज जवळ. ते बोलताना सर्वांवर नजर फिरवत असतात, तोच या वाक्याला त्यांचं लक्ष आपल्या बायकोकडे जातं, जे आत्ताही त्यांना खाऊकी गिळू या नजरेने पाहत असतात. तर श्रीनिवास डॉक्टर खोकून पुढे बोलायला लागतात. I mean to से की तुमच्यात एकजण यायचा राहिला होता, म्हणून मी तुमची ओळख मीटिंग करून तेव्हा घेतली नाही. तुम्हाला सर्वांना त्यामुळे I know खूप परेशानी झाली, कारण कोणत्या स्टाफची ओळख नसल्याने कोण काय आहे पोझिशनला या हॉस्पिटलमध्ये हे तुम्हाला समजलं नाही. असं बोलत असताना डॉक्टर श्रीनिवास बारीक डोळे करून प्रेमला पाहतात. प्रेम आपला घाबरून आवंढा गिळून गप्प बसून इकडे तिकडे पाहायला लागतो, कारण त्याला आठवत होता त्याचा पहिला दिवस. Hello sir, good morning sir म्हणत प्रेम आपल्या नव्या हॉस्पिटलमध्ये एंट्री करतो. तसा खूप समजूतदार, शांत, जो राधाच्या जाणीनं झाला होता, पण मित्रांमध्ये असला की तेवढा जॉली बनतो असा प्रेम जाऊन धडकतो एका माणसाला. सॉरी ब्रदर, तो त्या व्यक्तीला हात देऊन उठवत बोलतो. It's okay, I can handle myself boy, I am still young. पण तो माणूस स्वतःच उठून ऑकवर्ड हसत त्याला बोलतो, वाह ब्रदर, तू तर चांगला इंग्रजी बोलतोस की. डॉक्टर पांढरे पाटील यांना मानलं बुवा, इतका हाय एज्युकेटेड स्टाफ त्यांनी ठेवला आहे ते. तो हसून त्या माणसाच्या खांद्यावर मारत म्हणतो. प्रेम हा बॉडी फिट, जिमला जाऊन मस्त डोले शोले त्याने बनवले होते. हेच मनाला समजावून की उद्या परत राधा वापस आली जिंदगीत तर तिला असं नको वाटायला की किती भंगार आपला पती आहे दिसायला, म्हणून खटाटोप करून ही बॉडी बनवली होती आणि डॉक्टरही तिच्यामुळेच झाला होता. तिचं लहानपणापासूनचं स्वप्न त्याला चांगलं लक्षात होतं. Yeah, he is a very talented, तो माणूस आपला चेहरा वाकडा तिकडा करत म्हणतो, कारण त्याच्या खांद्यावर प्रेमचा तो दणदणीत हात जो पडला होता. Oh, I am really sorry young man. तसा त्याचा चेहरा पाहून प्रेम आपला हात पटकन काढतो आणि ओशाळून बोलतो, तुम्ही न्यू इंटर्न आहात का? तोच एक नर्स त्याला विचारते. येस सिस्टर, तो म्हणतो. सर, तेवढ्यात त्या सिस्टरचं लक्ष त्याच्या शेजारच्या माणसाकडे जातं. तशी ती घाबरून बोलते, पण तो माणूस तोंडावर बोट ठेवून तिला शांत राहायला सांगतो आणि हसतच निघूनही जातो तो माणूस.
काय झालं सिस्टर, तुम्ही इतकं का घाबरलात? तिच्या कपाळावरचा घाम बघून तो काळजीनं विचारतो. आणि तुम्ही ह्यांना सर का म्हणत आहात? की हे सुद्धा आपल्या महान डॉक्टर श्रीनिवास पांढरे सरांचे संस्कार आहेत या हॉस्पिटलसाठी? तो हसून म्हणतो. नो नो डॉक्टर, ती हळू आवाजात पण घाबरतच बोलते. ॲक्च्युली मी म्हणत होते की सर म्हणजे आपल्या मोठ्या सरांनी तुम्हाला केबिनमध्ये बोलवलं आहे. ती कसं नुसतं हसत बोलते. मोठे sir? You mean doctor Shrinivas Pandhare sir? तो नर्सला विचारतो. येस सर, तेच. पण इथे हॉस्पिटलमध्ये त्यांना कोणी नावाने हाक मारत नाही. त्यांना सर्व मोठे सर आणि मिसेस श्रीनिवास मॅमना मोठ्या मॅडम म्हणतात. नर्स तो नवीन असल्याने त्याला माहिती देते. ओके, म्हणजे अजून छोटे सरही असेल, राईट? तो हसत विचारतो. हो, पण तुम्हाला कसं कळलं डॉक्टर? ती तोंडात बोट घालून त्याला विचारते, जणू त्याने हॉस्पिटलमधली खूप महत्वाची कॉन्फिडेन्शियल बातमी सांगितली असावी. जादू, तो आपल्या हाताने जादूची ॲक्शन करत म्हणतो. ओ डॉक्टर, तुम्ही साईड बिझनेस म्हणून हे पण करता? ती थोडं गोंधळून विचारते. काय? पण त्याला कळतच असूनही तो तिची मस्करी करायच्या मूडमध्ये विचारतो. अहो तेच जादू. ती थोडीशी आता भीतेही. ते का? नाही, मी आपला साधा सरळ विज्ञानाला मानणारा, पेशंट्सना त्यांच्या त्रासातून बरा करणारा जादूगार, I mean dock आहे. तो हसत आपल्या व्यवसायाची व्याख्या सांगतो. मग तुम्हाला हॉस्पिटलची इतकी महत्वाची बातमी कशी काय माहीत, जी फक्त हॉस्पिटलमधल्या ठराविक डॉक्टरांनाच माहीत आहे? ती अजूनही घाबरून होती. कसली? हां, छोटे सरबद्दल बोलत आहात का? तो विचारतो तशी ती मान हो मध्ये हलवते. अहो सिम्पल आहेस डॉक्टर, अहो सिम्पल आहे सिस्टर. तुम्ही जर त्यांना मोठे सर म्हणताय म्हणजे कोणाला तरी छोटे सर म्हणत असालच ना? छोटे सर आहेत म्हणून तुम्हाला सरांना असं मोठे सर छोटे बोलावं लागतं आहे ना? सिम्पल लॉजिक आहे सिस्टर. तो हसून सिस्टरच्या कपाळावर टिचकी मारतो. नर्स, तुम्ही इथं गप्पा मारायला येता की पेशंटकडेही लक्ष देता? तोच एक डॉक्टर तिथे येत विचारतात, जे चेहऱ्यावरूनच कडक वाटत होते. सॉरी सर, ती मान खाली घालून बोलते. मी तुम्हाला न्यू इंटर्न प्रेम शर्माला केबिनमध्ये पाठवायला सांगितले होते ना? ते रागात बोलतात. ती तोंडातून एक शब्दही न काढता फक्त मान खाली घालून हो म्हणते. मग तुम्ही पेशंटच्या नातेवाईकांशी का गप्पा लढवत आहात? की तुमचे ते पाहुणे लागतात? ते प्रेमकडे कटाक्ष टाकत बोलतात.
हॅलो सर, मी प्रेम शर्मा, डॉक्टर प्रेम शर्मा. प्रेम त्याच्या पुढे हात करत म्हणतो तसं ते सर त्याला खालून वर पाहतात. ना त्याच्या गळ्यात किंवा हातात स्टेथोस्कोप होता ना ॲप्रन होता. तू न्यू इंटर्न प्रेम शर्मा? ते त्याला तुच्छतेने पाहत बोलतात. येस सर, तो हसून बोलतो. Are you serious? ते आपल्या हातातील स्टेथोस्कोप दुसऱ्या हातात घेतात आणि ॲप्रनही नीट करतात, ज्यावरून त्याला कळतं त्यांना काय म्हणायचं आहे. ते सर, आज मला यायला उशीर. तो आता आपल्या केसातून हात फिरवत बोलतो. बरबर, आज पहिलाच इंट्रोचाच असल्याने आजचा दिवस पहिला इंट्रोचा असल्याने सोडून देत आहोत. तुम्ही केबिनमध्ये जा, मी आलोच. आणि नर्स, तुम्हाला आता वेगळं सांगायला हवं का? नवीन आहात का हॉस्पिटलमध्ये? ते चिडून बोलतात तशी ती नर्स सॉरी म्हणून निघून जाते. पण जाताना तू मेलास असे हाताने त्याला दाखवते आणि ऑल the best करत यावर तो करते. यावर तो फक्त स्माईल देतो. Doctor Prem Sharma, you may go now. ते सर म्हणतात तसं तोही केबिनमध्ये जातो. हे तू इथं काय करतोयस? तो त्या केबिनमध्ये जातो तर समोर मगाशी धडकलेला माणूसच होता, जो आता एकदम सुटाबुटात होता. त्याला पाहून हैराण होतो. हे तू तर वॉर्डबॉय आहेस ना हॉस्पिटलचा? प्रेम त्या माणसाकडे पाहत म्हणतो. पण आता तो माणूस आपल्या पॅन्टच्या एका खिशात हात घालून शांतपणे बोलत असतो. May I come in sir? तोच एक आवाज येतो म्हणून सर फक्त भुवया उंचावून केबिनच्या दारात आणि त्यांना बोटानेच कम इन म्हणतात. अरे वा मोठे सर, तुम्ही या ब्रदरना इतकी रिस्पेक्ट देता, खूप छान वाटलं पाहून, तुमच्या हॉस्पिटलमधले संस्कार पाहून. प्रेम सरांना बोलतो जे मगाशी त्याला आत जायला सांगितलं होतं. ब्रदर कोण? एक्सक्यूज मी डॉक्टर शर्मा, हे आपल्या हॉस्पिटलचे कोणी वॉर्डबॉय नसून आपले मोठे सर डॉक्टर श्रीनिवास पांढरे पाटील आहेत. ते बोलतात. व्हॉट? त्याला आता आश्चर्याचा धक्का बसतो. मग तुम्ही? तो धक्का कसा तरी पचवून बोलतो. मीट डॉक्टर शर्मा, हे तुमचे छोटे सर याने की शुभांकर साळुंखे, माझे जावई आहेत. आता मोठे सर बोलतात आणि हे ऐकून त्याचे डोळे मोठे होतात. काय होईल आता जाणून घेण्यासाठी ऐकत रहा राधा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.